परिसरातील खाडेवाडी येथील एका गोडाऊनवर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकून 1 कोटी 39 लाखाचा गुटख्याचा साठा जप्त केला आहे. यात काही कच्चा माल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. यामुळे या ठिकाणी गुटखा तयार करण्यात येत असल्याचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांनी परराज्यातील 4 जणांना अटक केली असून या प्रकरणाची व्याप्ती वाढवण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पुष्पेंद्र अकबाल सिंग वय 27, सुनील पत्तन सिंग वय 45, चंदन अजयपाल सिंग वय 32, सर्व राहणार नरे, मूळ राहणार उत्तर प्रदेश. मुकेश कालुराम गेहलोत वय 28, राहणार आंबेगाव, मूळ राहणार राजस्थान अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. तर आरोपींचा साथीदार निलेश लालवानी वय 40, राहणार नरे याच्यावर सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शनिवारी रात्री नरे भागातील खाडेवाडी येथे एका गोडाऊनमध्ये गुटख्याचा साठा असून तिथून पुणे शहर आणि परिसरात गुटखा वितरित होत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली. त्यानुसार युनिट 2 सामाजिक सुरक्षा विभागासह इतर पथकांनी त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना गुटख्याचा साठा आढळून आला. पोलिसांनी एका विशिष्ट प्रकारच्या गुटख्याची 98,88,000 रुपयांची 207 आणि 5,76,000 रुपयांचा दुसऱ्या प्रकारच्या गुटख्याची 20 पोती हस्तगत केली आहे. त्याप्रमाणे कच्चा माल देखील हस्तगत केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने केली.